महाभृंगराज हा केसांचा राजा आहे, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे आणि यापासून फक्त आणि फक्त 3 मिनिटांमध्ये आणि 3 वस्तूपासून आपण तेल बनवून तयार करू शकतो. आता हे तेल कसं बनवायचं, काय बनवायचं, सगळं काही व्हिडिओमध्ये डिटेल दिलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, स्किप करायचा नाहीये. तुम्हाला फक्त आणि फक्त 3 मिनिटांमध्ये महाभृंगराज तेल जे आहे ते बनवता येतं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. टायटल आणि थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेलं आहे की या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीनं महाभृंगराज जे तेल आहे ते बनवून तयार करणार आहोत. या तेलासाठी आपल्याला फक्त आणि फक्त लागणार आहे 3 मिनिट आणि लागणारे आहे 3 वस्तू. तर बघा कोणत्या वस्तू लागणाऱ्या आहेत आणि 3 मिनिटामध्ये हे तेल कसं बनणार आहे हे सगळं काही डिटेल दिलेलं आहे, कसं वापरायचं आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यासाठी ताईंनो व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. बऱ्याच ताई काय करतात की व्हिडिओ जो आहे तो स्किप करत पाहतात आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या राहून जातात, पाहायच्या राहून जातात, त्या लक्षात येत नाहीत. त्यामुळे चुकीच्या पद्धतीनं तेल लावायची किंवा चुकीच्या पद्धतीनं तेल बनवायची अशा घटना घडत आहेत. आणि त्यामुळं काय करायचं आपल्याला व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण व्यवस्थित प्रॉपर पाहायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला प्रॉपर जे तेल बनवायची पद्धत आहे लक्षात येणार आहे. तर बघा खूप सोपी पद्धत आहे, खूप तामझाम नाही, फक्त छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा तेल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडाची कढई. आता हे पांढरे केस काळे करण्यासाठी आपण तेल बनवणार आहोत हे तर फिक्स लक्षात आलं असेल. अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे होतात या तेलामुळे. आता बघा पांढरे झालेले केस जे आहेत ते काळे करण्यासाठीच हे तेल वापरू शकतो का? नाही, अजिबात. सर्वजण हे तेल जे आहे वापरू शकता, कारण की या तेलामुळे केस वाढतात, केस गळती बंद होते, शिवाय पांढरे केस जे आहे ते काळे होतात. म्हणजे 3 फायदे या तेलापासून आपल्याला मिळणारे आहेत. त्यामुळे सर्वजण हे जे तेल आहे ते वापरू शकतात. बघा यासाठी आपल्याला काय लागणार आहे, लोखंडाची कढई लागणार आहे. लोखंडाची कढई घ्यायची आहे. लोखंडाची कढई नसेल तर काय करायचंय, पण जर तुम्ही पांढरे केस काळे करण्यासाठी हे तेल बनवत असाल तर ताईंनो लोखंडाच्या कढईशिवाय पर्याय नाही. तर लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की तिळाचं तेलच घालायचं का, तर असं काही नाही, अजिबात नाही. तुमच्याकडे खोबऱ्याचं तेल असेल खोबऱ्याचं तेल घाला, तिळाचं तेल असेल तिळाचं तेल घाला, बदामाचं तेल असेल बदामाचं तेल घाला किंवा मोहरीचं सुद्धा तेल तुम्ही वापरू शकता. आता बऱ्याच जणांना मोहरीचं तेल सूट होत नाही. आता ज्यांना पण सूट होत नाही त्यांनी खोबऱ्याचं तेल वापरावं. पण आणखी म्हणजे थंडी जी आहे ते परत पडलेली आहे, त्यामुळे मी इथं तिळाचं तेल वापरते. आणि जर उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही हे जर तेल बनवणार असाल तर तुम्ही खोबऱ्याचं तेल बिनधास्त वापरू शकता. तर बघा तिळाचं तेल घ्यायचं आहे, 6 ते 7 चमचे मी इथं तिळाचं तेल घेणार आहे. मोठे चमचे जे असतात म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो त्यापेक्षा जो मोठा चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला 6 ते 7 चमचे इथं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, महाभृंगराज पावडर. बघा इथं महाभृंगराज पावडर जी आहे ती ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल. तुमच्या आजूबाजूच्या दुकानांमध्ये म्हणजे गॅरंटीने जर मिळत असेल महाभृंगराज पावडर म्हणजे ओरिजिनल, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. नाही म्हणलं तर मी व्हिडिओच्या खाली टॅग केलेला आहे, तिथून सुद्धा घेऊ शकता, विकत म्हणजे ऑनलाईन खरेदी करू शकता. डिस्काउंटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओच्या खाली जिथं पण प्रोडक्ट म्हणून लिहिलेलं आहे तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथंपर्यंत पोहोचवलं जाईल, म्हणजे त्या लिंकपर्यंत, आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. या व्हिडिओमध्ये ज्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मी टॅग केलेल्या आहेत, तुम्ही घेऊ शकता तिथून. बघा कढई घेतलेली आहे, 6 ते 7 चमचे आपल्याला काय घ्यायचे आहे तर तिळाचं तेल, तुम्ही खोबऱ्याचं तेल घ्या किंवा बदामाचं तेल घ्या किंवा मोहरीचं तेल घ्या, तुमची मर्जी. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा म्हणजेच की ज्या चमच्याने आपण तेल घेतलेलं आहे त्या चमच्याने 1 चमचा महाभृंगराज पावडर घालायची आहे. फ्रेश महाभृंगराज जे आहे ते मिळणं कठीण आहे, त्यामुळं आपल्याला इथं महाभृंगराज पावडरचा वापर करायचा आहे. तुमच्या एरियामध्ये जर महाभृंगराज ओरिजिनल मिळत असेल, फ्रेश मिळत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. बघा तिळाचं तेल कसं होतं, एकदम पिवळा चटक रंग होता आणि आता आपण महाभृंगराज तेल, महाभृंगराज जे आहे पावडर घातली आणि त्यानंतर कलर लगेच चेंज होणार आहे, कारण की याचा रंग जो आहे तो डार्क हिरवा असतो आणि हा रंग तेलामध्ये लगेच महाभृंगराज वर्क करायला लागतं आणि लगेच तेलाला डार्क हिरवा कलर यायला लागतो. आणखीन आपण गरम करायला ठेवलेलं नाहीये. तिळाचं तेल घेतलं, महाभृंगराज पावडर घेतली आणि 1 चमचा, आणि त्यानंतर आपल्याला काय घालायचंय, म्हणजे पांढरे केस काळे करण्यासाठी आपण इथं बनवतोय, तर यामध्ये आपल्याला परत काय घालायचंय, आवळा पावडर. या तीनच वस्तू म्हणजेच की कढई तर सोडा, पण तिळाचं तेल, आवळा पावडर आणि महाभृंगराज पावडर या तीन वस्तू आपल्याला लागणाऱ्या आहेतच. या तीन वस्तू व्यवस्थित मिक्स केल्या आणि लगेच याला कढई जी आहे मिक्स करून कढई जी आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. गॅसवरती स्लो गॅसवरती आपल्याला ठेवायची आहे आणि फक्त आणि फक्त 5 मिनिट ही कढई, माफ करा 3 मिनिट आपल्याला ही कढई जी आहे ते स्लो गॅसवरती ठेवायची आहे. मध्ये चमचा जो आहे तो फिरवत राहायचा आहे. जरा जरी तुम्ही फास्ट गॅस केलात, कारण की या पावडरी आहे, सुक्या पावडरी आहेत, त्यात लवकर जळण्याची शक्यता असते, त्यामुळे काय करायचं आपल्याला स्लो गॅसवरतीच हे जे तेल आहे 3 मिनिट याला द्यायचं आहे आणि 3 मिनिटानंतर लगेच याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे 2 मिनिट आणि त्यानंतर तुम्ही फॅनखाली ठेवा किंवा रात्रभर या कढईमध्ये ठेवा, चालून जाईल. थंड झाल्यानंतर तुम्ही याला गाळून घ्या किंवा असंच सुद्धा घेऊन केसांना लावलं तरी चालेल. पण जर तुम्ही बाहेर जात असाल तर गाळून कपड्याने गाळून घ्या, जेणेकरून याचे जे कण आहे ते केसामध्ये अडकणार नाहीत. तर अशा पद्धतीनं तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावायचं आहे हे तेल आणि व्यवस्थित हलक्या बोटाने मसाज करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करू शकता लावल्यानंतर.
आणि असा नियमित तुम्हाला 2 महिने केल्यानंतर तुमचे जे अकाली झालेले पांढरे केस आहेत ते काळे झालेले दिसणारे आहेत, कारण की यामध्ये आवळा आहे, यामध्ये महाभृंगराज तेल आहे, महाभृंगराज पावडर आहे आणि यापासून हे महाभृंगराज जे तेल बनतं ते खूप जास्त पॉवरफुल असतं आणि त्यामुळे तुमचे पांढरे केस जे आहे ते काळे होतातच. ताईनो नक्की ट्राय करा. एकदा वापरलं, दोनदा वापरलं, सोडून दिलं असं अजिबात करू नका. कंटिन्यू फॉलो करा 2 महिन्यापर्यंत तुमचे केस जे आहे ते काळे झालेले तुम्हाला दिसणारे आहेत. आशा करते व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की केलं असेल, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवलं असेल, जेणेकरून आपली जी भेट आहे ती नेहमी होत राहील. आणि परत भेटणारच आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय बाय.